अहमदाबादचं एक सुंदर आणि शांत ठिकाण ते म्हणजेच परिमल गार्डन. हे गार्डन एलिस ब्रिज परिसरात शहराच्या मध्यभागी आहे. गजबजलेल्या रस्त्यांमध्ये हे उद्यान म्हणजे एक हरित स्वर्ग आहे. परिमल या शब्दाचा अर्थच आहे सुगंध आणि खरंच या बागेत पाऊल टाकल्यावर फुलांचा सुगंध आणि हिरवाई मनाला शांत करते. 1970च्या दशकात अहमदाबाद महानगरपालिकेने हे गार्डन तयार केलं आणि आजही ते शहरातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर उद्यानांपैकी एक मानलं जातं. इथे तुम्हाला दिसतील हिरवीगार झाडं, सुंदर फाउंटन, कमळाचं तळं आणि चालण्यासाठी उत्तम वॉकिंग ट्रॅक. या गार्डनला सुमारे 3 ते 4 प्रवेशद्वार आहेत आणि ते दररोज सकाळी 6 ते दुपारी 12 आणि पुन्हा दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं असतं. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे या गार्डनला प्रवेश पूर्णपणे मोफत आहे. सकाळी लोक इथे योगा, वॉक आणि ध्यान करतात, तर संध्याकाळी मुलं खेळतात आणि कुटुंब आपला निवांत वेळ या ठिकाणी घालवतात. निसर्ग, शांती आणि शहराच्या सुंदरतेचा एकत्र अनुभव घ्यायचा असेल तर परिमल गार्डनला नक्की भेट द्या. आणि या गार्डनचा तुम्हाला जर संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. Thank you so much for watching. Bye bye.